नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज मी आपल्यासाठी एक नवीन केस घेऊन आलेला आहो. तर ते केस आहे शेळीच्या पिल्यामधील टिटॅनस, म्हणजे ज्याला आपण धनुर्वात म्हणतो. तर ती केस मी आपल्याला ॲक्च्युअलमध्ये दाखवणार आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला दाख सांगणार आहे की टिटॅनस हा आजार म्हणजे धनुर्वात हा आजार काय असतो, कसा होतो, त्याचे काय लक्षणे असतात, त्याचा इन्क्युबेशन पिरियड किती असतो आणि आपण त्याच्यावर उपचार काय करायला पाहिजे, त्याचा प्रतिबंध आपण काय करू शकतो, तर या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करू. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला आयकन दाबून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. तर टिटॅनस म्हणजे धनुर्वात हा शब्द आपणा सर्वांनाच परिचित आहे, कारण धनुर्वात हा माणसात सुद्धा होतो तसाच जनावरात सुद्धा होतो. तर जनावराच्या बाबतीत आपण विचार केला तर घोड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण असते धनुर्वात होण्याचे. तर घोड्याला घोडा हा धनुर्वातासाठी खूप सेन्सिटिव्ह प्राणी आहे, पण त्याचबरोबर जसे की गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांच्यातसुद्धा धनुर्वात हा रोग होतो. तर त्यापैकीच आज मी आपल्याला दाखवणार आहे शेळीच्या पिल्यामध्ये झालेला धनुर्वात. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की धनुर्वात कशामुळे होतो. तर धनुर्वात हा एक बॅक्टेरियल डिसीज आहे. तर जे क्लॉस्ट्रिडियम ग्रुपचे बॅक्टेरिया असतात, जसे की आपण जनावरांमध्ये जो फऱ्या नावाचा रोग बघतो, तर तो फऱ्या नावाचा रोग होतो क्लॉस्ट्रिडियम च्यावाय नावाच्या बॅक्टेरियामुळे. तर त्याच ग्रुपचा हा बॅक्टेरिया आहे, क्लॉस्ट्रिडियम ग्रुपचाच हा बॅक्टेरिया आहे, पण याचे नाव आहे क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी, म्हणून याला आपण टिटॅनस या नावाने ओळखतो. तर हा ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया आहे आणि अनएरोबिक बॅक्टेरिया आहे. अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणजे ज्या बॅक्टेरियाला त्याच्या वाढीसाठी, त्याच्या मल्टिप्लिकेशनसाठी ऑक्सिजनची गरज लागत नाही, तो ऑक्सिजनच्या अनुपस्थितीतच त्याची वाढ आणि मल्टिप्लिकेशन होते. उलट त्याला जर ऑक्सिजन मिळाले तर तो वाचू शकत नाही, तो मरून जातो.
तर अशा बॅक्टेरियाला आपण अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणतो. तर हा ग्राम पॉझिटिव्ह अनएरोबिक बॅक्टेरिया आहे आणि स्पोअर फॉर्मिंग आहे. तो स्पोअर तयार करतो आणि त्याचे स्पोअर जे असतात ते मातीमध्ये कित्येक वर्षापर्यंत म्हणजे जवळपास दहा वर्षसुद्धा त्या बॅक्टेरियाचे स्पोअर मातीमध्ये पडून असतात. त्यामुळे त्याच्यातून रोग उत्पन्न होण्याचा खूप जास्त चान्स असतो. तर शेळीच्या पिलामध्ये ज्यावेळेस शेळीच्या पिलाचा जन्म होतो आणि त्याची जे नाळ असते त्याची आपण व्यवस्थित काळजी घेत नाही, त्याला टिंक्चर आयोडीन वगैरे लावत नाही, त्याला व्यवस्थित साफ करत नाही, त्याला आपण व्यवस्थित टिंक्चर आयोडीन लावून किंवा पोविडीन आयोडीन लावून जर धागा बांधून आपण त्याला कापून घेतलं, त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर त्याला धनुर्वात होण्याचे खूप कमी चान्सेस असतात. पण आपण तसं काहीच करत नाही, त्याच्यामुळे जी नाळ असते त्याची, तर त्या नाळेमधून हा बॅक्टेरिया त्याच्या शरीरात जातो, कारण त्याचे स्पोअर मातीमध्ये असतात आणि त्या नाळेला माती लागतेच, त्यामधून ते त्याच्या शरीरात जातात आणि त्याला धनुर्वात होतो. तर या धनुर्वाताचा जो इन्क्युबेशन पिरियड असतो, आता सगळ्यात प्रथम आपण समजून घेऊया की इन्क्युबेशन पिरियड काय असते. तर इन्क्युबेशन पिरियड म्हणजे जर तो धनुर्वाताचा बॅक्टेरिया एखाद्या प्राण्याच्या शरीरात आज शिरला तर आज शिरल्यानंतर त्याचे लक्षणं आपल्याला दहा दिवसाने धनुर्वाताचे लक्षणं दिसायला लागले. तर याच्या मधातला जो काळ असतो म्हणजे बॅक्टेरिया शरीरात शिरण्यापासून ते लक्षणे दाखवण्याच्या पिरियडपर्यंतचा मधातला जो दहा दिवसाचा काळ असतो त्याला आपण इन्क्युबेशन पिरियड म्हणतो. तर जनावरांमध्ये याचा इन्क्युबेशन पिरियड हा तीन दिवसापासून चार हप्त्यापर्यंतचा असतो, पण कधी कधी याच्यापेक्षा म्हणजे कित्येक महिनेसुद्धा वेळ लागू शकतो आणि बरेचदा तीन दिवसातसुद्धा ज लक्षणं दाखवायला सुरुवात होते. तर जास्तीत जास्त तीन ते दहा दिवस या पिरियडमध्ये याचे लक्षणं दिसायला सुरुवात होतात. म्हणजे आज बॅक्टेरियाचं इन्फेक्शन झालं तर इथून तीन दिवस ते दहा दिवस या पिरियडमध्येच लक्षणं दिसायला सुरुवात होतात. तर आता आपण बघूया की धनुर्वाताची लक्षणे काय काय असतात. तर धनुर्वात झाल्यानंतर सगळ्यात आधी जे शेळीचं पिलू आहे किंवा एखाद्या गाई म्हशीचं वासरू आहे तर त्याच्यामध्ये काय होते होते की त्या प्राण्याचे जे शरीर आहे ते एकदम लाकडासारखे कडक येऊन जाते. तर त्याला आपण सॉ हॉर्स पोश्चर म्हणतो, म्हणजे लाकडी घोडा. जसा आपण त्याला एखादा लाकडाचा घोडा बनवून उभा ठेवला अशा प्रकारे त्याचे शरीर पूर्णपणे टाईट येऊन जाते, कडक येऊन जाते. त्याच्यानंतर जे थर्ड आयलिड असते ती प्रोलॅप्स होऊन जाते, लॉकजॉ होतो, म्हणजे त्याला तोंड उघडता येत नाही.
तर ही लक्षणे आपल्याला दिसतात. त्याची शेपटी जर आपण बघितली तर ती एकदम सरळ होऊन जाते. त्याचे मागचे पाय, पुढचे पाय दोन्ही एवढे काठीसारखे कडक येऊन जातात, ते वाकणंसुद्धा मुश्किल होऊन जाते. तर ही सारी लक्षणे आणि सोबतच जर आपण त्याला हात जर लावला तर ते एकदम दचकून उठते. तर त्याला आपण हायपरॲस्थेसिया म्हणतो. म्हणजे त्याला आपण जरी हात असा थोडा स्पर्श जरी केला तरी ते एकदम दचकल्यासारखं करते. तर ही सगळे लक्षणं आपल्याला टिटॅनस म्हणजेच धनुर्वात या रोगात दिसतात. तर धनुर्वाताचा जो बॅक्टेरिया असतो तर तो एक टिटॅनोस्पाझमिन नावाचा एक एक्झोटॉक्सिन म्हणजे एक विष त्या प्राण्याच्या शरीरात सोडतो आणि त्याच्यामुळे आपल्याला हे सगळे लक्षणं दिसायला लागतात. धनुर्वाताचा जो बॅक्टेरिया असतो क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी, त्याला जर आपण मायक्रोस्कोप खाली बघितलं तर त्याचे स्पोर आपल्याला अशा प्रकारचे दिसतात, जसे की आपण या स्क्रीनवर पाहत आहात. तर हे जे शेळीचे पिल्लू आपण बघत आहात स्क्रीनवर, तर हे फक्त पाच ते सहा दिवसाचे आहे आणि याला धनुर्वात झालेला आहे. तर आपण बघू शकता याचे मागचे पाय पूर्णपणे ताठ झालेले आहे, लाकडासारखे कडक आलेले आहे. त्याची शेपटीसुद्धा आपण बघू शकता एकदम टाईट झालेली आहे. तर त्याला उभं राहणं आणि चालणं खूप अवघड होत आहे. आपण बघू शकता, जसं मी सांगितलं की सॉ हॉर्स पोश्चर ज्याला म्हणतात, लाकडी घोडा जसा आपण बनवला तशा प्रकारचं ते त्याचं वर्तन आहे, तशा प्रकारचं ते पिल्लू आपल्याला दिसत आहे. तर स्पष्टपणे आपण बघू शकता याचे चारही पायसुद्धा एकदम टाईट झालेले आहे आणि शेपटीसुद्धा बघू शकता आणि याचं थर्ड आयलिड जे असते ती सुद्धा प्रोलॅप्स झालेलं आहे. तर आता आपण याच्या ट्रीटमेंटच्या बाबतीत बोलायचं झाल्यास याची जर ट्रीटमेंट आपण लवकरात लवकर सुरू केली तर वाचण्याचे चान्स असतात, अन्यथा मरण्याची खूप जास्त चान्सेस असतात. तर याच्यामध्ये आपल्याला फोर्टिफाईड प्रोकेन पेनिसिलिन हे इंजेक्शन जसं आपण स्क्रीनवर पाहत आहात ते पंचेचाळीस ते पन्नास हजार international unit per K G body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर द्यायचे असते. दुसरे इंजेक्शन जे आपण बघू शकता लार्जॅक्टिल, तर हे इंजेक्शन एक M G per K G body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर द्यायचं असते. ते मसल रिलॅक्झंट आहे, म्हणजे ते जे कडकपणा आलेला आहे याच्या शरीरामध्ये तर त्याला दूर करते. आणि तिसरं इंजेक्शन आपल्याला द्यायचं आहे टी टीचं, जसं की आपण स्क्रीनवर बघत आहात टिटॅनस टॉक्साईड, तर ते आपल्याला पॉईंट पंचवीस एम एल लावायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण याची कंटिन्यू ट्रीटमेंट जर केली तर जे टी टीचं इंजेक्शन आहे टिटॅनस टॉक्झाईड ते तर ते आपल्याला रोज द्यायचं नाही आहे आणि सोबत आपल्याला मेट्रोनिडाझोल जे इंजेक्शन येतं जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात तर हे मेट्रानिडाझोलचे इंजेक्शन आपल्याला I V लावायचे आहे ten M G per K G body weight या हिशोबाने म्हणजे दहा एम जी प्रति किलो वजनास या हिशोबाने आपल्याला I V लावायचे आहे आणि सोबतच आपल्याला non steroid anti inflammatory drugs जसे की मेलोनेक्स पॅरासिटामॉल वगैरे आपण याला लावू शकतो कारण याच्यामध्ये त्याला टेम्परेचर असते आणि पेन पण असतो त्याच्यामुळे हे इंजेक्शन लावणं आपल्याला गरजेचे आहे तर अशा प्रकारे आपण याची ट्रीटमेंट करू शकतो आपल्याला टिटॅनस टॉक्सॉइड हे इंजेक्शन झिरो तीन सात म्हणजे पहिल्या दिवशी तिसऱ्या दिवशी आणि सातव्या दिवशी झिरो पॉईंट पंचवीस एम एल या हिशोबाने लावायचे आहे आणि जे फोर्टिफाईड प्रोकेन पेनिसिलिन इंजेक्शन आहे जे लार्जॅक्टिल इंजेक्शन आहे तर ते इंजेक्शन आपल्याला दररोज लावायचे आहे ज्या डोजमध्ये मी अगोदर आपल्याला सांगितले त्या डोजमध्ये लावायचे आहे तर याच्यामध्ये रिकव्हरी होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात धन्यवाद.